नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे शुक्रवार आणि संकष्टी चतुर्थी आहे. तर ही वर्षातील पहिली संकष्टी चतुर्थी आहे. त्यामुळे मग संकष्टी चतुर्थीचा ज्याप्रमाणे आपण उपवास करतो त्याचप्रमाणे आपल्या घरातील सर्व संकटे अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला 11 तांदळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. 11 तांदळाचा उपाय म्हणजेच की गणपती बाप्पा हे आपले विघ्नहर्ता आहेत, म्हणजेच की विद्येचे ज्ञानाचे गणपती बाप्पांना मानले जातात. तर मग गणपती बाप्पा आपले विघ्न दूर करतील. आपल्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी आहे किंवा आपल्या मुलाची अभ्यासामध्ये प्रगती होत नाही किंवा नोकरीमध्ये प्रगती होत नाही, सतत काही ना काही घरामध्ये अडचणी येत आहेत, संकटे येत आहेत किंवा सतत पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील, तर मग हा उपाय केल्यामुळं काय होईल की आपल्या घरातील ज्या पण काही समस्या असतील, अडचणी असतील त्या दूर होण्यास मदत होते. तर आजच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाचा उपवास करायचा आहे. म्हणजेच की आता सगळ्याच महिला गणपती बाप्पांचा उपवास करतात, दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडला जातो. तर मग हा उपाय आपल्याला घरी करायचा आहे. आता ज्यांना शक्य होत असेल, तुमच्या इथे जवळपास जर गणपती बाप्पाचं मंदिर असेल तर मग तुम्ही हा उपाय मंदिरात केलात तरी चालेल, कारण मंदिरामध्ये केलेली सेवा त्याचं फळ आपल्याला दुप्पटीने मिळतं. त्यामुळं मग मंदिरामध्ये सगळे पवित्र मनाने जातात. आपण घरी केलात तरी हरकत नाही, पण शक्य होईल तर मंदिरातच तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही दिवसभरातून कधी पण करू शकता. जर तुम्ही हा उपाय मंदिरात करणार असाल तर मग घरी आपल्याला गणपती बाप्पाची सेवा करून मग जायचं आहे आणि मग तुम्ही घरीच करणार असाल तर मग हरकत नाही. तर सकाळी लवकर उठायचं आहे. लवकर उठल्यानंतर घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचं आहे. जर तुमच्याकडे गोमूत्र नसेल तर मग गंगाजल शिंपडलात तरी चालेल. यामुळे काय होते की घरातील नकारात्मकता निघून जाते आणि घर प्रसन्न राहते. तर मग आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठल्यानंतर सगळीकडे गोमूत्र शिंपडल्यानंतर सगळ्यात अगोदर देवपूजा करून घ्यायची आहे. म्हणजेच की देवपूजा केल्यानंतर गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे आणि गणपती बाप्पांच्या ज्या सगळ्या वस्तू प्रिय आहेत त्या वस्तू आपल्याला घेऊन यायच्या आहेत. म्हणजेच की 21 दुर्वांची जुडी, जास्वंदीचं फूल आणि नैवेद्यासाठी तुम्ही जर मोदक बनवला असेल तर मोदक, नसेल तर मग गुळ खोबऱ्याचं नैवेद्य दाखवलात तरी चालेल. अगोदर मग गणपती बाप्पांना ताम्हणात घ्यायचं आहे आणि अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांना हळदी कुंकू धूप दीप करून मग पूजा करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे की तुम्ही जे फूल वगैरे आणलं आहे लाल जास्वंदीचं ते फूल अर्पण करायचं आहे बाप्पांना आणि 21 दुर्वांची जुडी पण अर्पण करायची आहे. त्या अगोदर आपल्याला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा म्हणजे का प्रज्वलित करायचा आहे, त्यावेळेस तुम्ही हा तुपाचा दिवा लावलात तरी चालेल, पण हा दिवा प्रज्वलित करण्याचं कारण म्हणजेच की आपण जी पण काही सेवा उपाय वगैरे करतो त्याची साक्ष म्हणून आपल्याला वेगळा दिवा प्रज्वलित करायचा आहे देवघरामध्ये. तर त्यावेळेस आपल्याला पंतीच घ्यायची आहे. पंती ही माता लक्ष्मीला प्रिय असते आणि मग पंतीमध्ये आपण जे आपण काही सेवा उपाय करतो तो सगळ्यात जास्त प्रभावी ठरतो, म्हणून मग आपल्याला पंती घ्यायची आहे. पंती स्वच्छ घ्यायची आहे, काळवंडलेली वगैरे घेऊ नका. आणि त्यात तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य होत असेल तर तुपाचा लावायचा आहे, नाही शक्य झालं तर तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा लावला तरी चालेल. मग दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्यामध्ये एक फूल असलेली लवंग आणि एक हिरव्या रंगाची वेलची टाकायची आहे आणि त्यामध्ये थोड्याशा अखंड अक्षदा पण दिव्यामध्ये टाकायचे आहेत. यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते लवंग आणि मग हिरव्या रंगाची वेलची माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय आहे, म्हणून मग त्यात टाकायचे आहेत. नंतर काय करायचं आहे, जे तुम्ही लाल जास्वंदीचं फूल बाप्पांना अर्पण केलं आहे तर मग काय घ्यायचं आहे, 11 तांदूळ घ्यायचे आहेत, म्हणजेच की अखंड 11 तांदूळ घ्यायचे आहे. असे तुटलेले वगैरे किंवा अर्धे वगैरे चिरलेले वगैरे तसे घेऊ नका. आणि मग त्या तांदळामध्ये काय करायचं आहे, ज्याप्रमाणे लग्नामध्ये अक्षदा तयार करतात त्याप्रमाणे त्या म्हणजेच की तांदळाला आपल्याला कुंकू आणि थोडीशी हळद टाकून मग आपल्याला अक्षदा तयार करायच्या आहेत. आणि नंतर मग जे तुम्ही जास्वंदाचं फूल अर्पण केलं आहे बाप्पांना त्या फुलावरती एक एक करून मग 11 तांदूळ आपल्याला अर्पण करायचे आहेत. तर कशा पद्धतीने अर्पण करायचं आहे, आता जे जास्वंदाचं फूल आहे त्या फुलावरतीच आपल्याला एक तांदूळ अर्पण करायचा आहे आणि मग एक मंत्र म्हणायचा आहे, इदम अक्षदम ओम गणपते नमः असा एक मंत्र म्हणायचा आहे आणि मग एक तांदूळ फुलावरती अर्पण करायचा आहे, म्हणजेच की बाप्पांना अर्पण करायचं आहे. मग त्यानंतर दुसरा तांदूळ घ्यायचा आहे आणि मंत्र म्हणायचा आहे, इदम अक्षदम ओम गण गणपते नमः असा मंत्र म्हणून झाल्यानंतर लगेच मग फुलावरती तांदूळ अर्पण करायचा आहे, म्हणजेच की अक्षदा अर्पण करायचे आहेत. आता बऱ्याच जणांना वाटेल की पूर्ण 11 तांदूळ मग एकच वेळा मंत्र म्हणून किंवा 11 वेळा मंत्र म्हणून पूर्ण तांदूळ मग आपण फुलावरती टाकू शकतो का, तर नाही. मग आपल्याला एक एक हातामध्ये घ्यायचं आहे आणि एक एक वेळा मंत्र म्हणून असं 11 वेळा मंत्र म्हणून एक एक तांदूळ मग बाप्पांना अर्पण करायचं आहे. त्यामुळं काय होईल की आपण जो मंत्र वगैरे म्हणतो तर आपलं मन मग विचलित होत नाही एक एक वेळा अक्षदा अर्पण केल्यामुळे. आणि मग नंतर काय करायचं आहे आपल्याला बाप्पांना म्हणजेच की गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे, आपली जी पण काही इच्छा आहे त्याबद्दल सांगायचं आहे किंवा घरामध्ये जे पण काही संकट आहेत त्याबद्दल सांगायचं आहे किंवा आजारी व्यक्ती असेल किंवा मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही किंवा नोकरीसाठी मुलाला यश मिळत नाही किंवा तुमच्या घरामध्ये संतान प्राप्ती होत नाही, जी पण काही इच्छा असेल, संकटे असतील त्याबद्दल मग बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमची जी पण काही अडचण आहे त्या अडचणी दूर होण्यासाठी आणि मग नंतर हा उपाय तुम्ही जर सकाळी केलात तर हे तांदूळ दिवसभर मग तसेच ठेवायचे आहेत आणि संध्याकाळी मग ते तांदूळ घ्यायचे आहेत तिथून, म्हणजेच की अक्षदा घ्यायच्या आहेत आणि एक कागद घ्यायचा आहे आणि त्या कागदाची एक पुडी बनवायची आहे. आणि मग ते तांदूळ काय करायचं आहे, आता आपल्या घरातील तिजोरीमध्ये पण तुम्ही हे तांदूळ ठेवू शकता किंवा मग तुम्हाला पाकिटात ठेवणं शक्य होत असेल तर तुम्ही मग पाकिटामध्ये पण ठेवू शकता. तर यामुळे काय होते की तुम्ही तिजोरीमध्ये जर ठेवला तर तुमच्या घरामध्ये पैशाच्या समस्या निर्माण होत असतील तर मग त्या समस्या दूर होतात किंवा आजारी व्यक्ती असेल तर मग त्या आजारी व्यक्तीच्या जवळ ठेवायला द्यायचे आहे, ज्यामुळे काय होईल की त्या आजारी व्यक्तीचा आजार पण बरं होण्यास मदत होते. किंवा मग तुमच्या घरातील मुलाच्या अभ्यासात प्रगती होत नसेल तर त्या मुलाच्या मग शाळेच्या बॅगेमध्ये पण तुम्ही ठेवायला देऊ शकता. तर हा जो उपाय आहे तर हा उपाय सगळ्यात प्रभावी उपाय आहे. त्यामुळे तुम्ही हा मुलांसाठी म्हणा किंवा घरातील ज्या पण काही समस्या असतील त्यासाठी मग हा उपाय तुम्ही आवर्जून करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील अडचणी दूर होण्यास मदत होते. तर हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय घरातील महिला वगैरे करू शकते. त्यासाठी तुम्हाला उपवासच करावा लागेल असं नाही, उपवास नाही केला तरी पण चालेल. जर महिलांना जर मासिक धर्म असेल तर हा उपाय करता येणार नाही, त्यावेळेस मग घरातील मुलाने किंवा मोठ्या मुलीने पण हा उपाय केला तरी चालेल. किंवा मग तुमच्या घरात सुतक वगैरे असेल तर मग त्यावेळेस हा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीला करता येणार नाही. ज्यावेळेस पुढील महिन्यात जी संकष्टी चतुर्थी येईल त्यावेळेस तुम्ही हा उपाय आवर्जून करायचा आहे. आणि मग संध्याकाळी गणपती बाप्पांची ज्यावेळेस आपण चंद्र बघून उपवास वगैरे सोडतो त्यावेळेस गणपती बाप्पाची आरती वगैरे करायची आहे आणि मोदक बनवून मग नैवेद्य बाप्पांना अर्पण करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये ओम गण गणपते नमः किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. तर परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.